श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाचा सण म्हणजे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत हा सण खरं आई जगदंबेचा आहे, त्याचबरोबर सवासणीचा पण हा सण मानला गेला आहे. महिलांचा तर आवडतीचा, कारण बघा संक्रांतनंतर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो. खरं तर संक्रांत हे 3 दिवसाचा सण आहे. त्याचबरोबर 13, 14, 15 पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत असते, तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. खरं तर बघा संक्रांत हा सण संक्रांतसुराचा वध करण्यासाठी देवीने संक्रांत देवीने रूप धारण केलं होतं असं म्हटलं गेलं आहे. ज्या वर्षी बघा जे देवीने जे वाहन, जे शस्त्र, जे रंग परिधान करत आहे ते वर्ज्य केलं आहे. हे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. 2025ला पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे. गावाला असं म्हटलं जातं की यावर्षी बालकर्णावर बसलेली आहे, म्हणजे काय तर लहान मुलीवर संक्रांत आहे असं म्हटलं गेलं आहे की त्याचबरोबर पिवळा रंग तर परिधान केला आहे तर म्हणजे काय तर तो वर्ज्य केला आहे. याचा अर्थ काही ठिकाणी असं असतं की पिवळ्या रंगाचा ड्रेस, साडी घातली जात नाही, पण काही ठिकाणी देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. म्हणजे काय आपण बघा त्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो असं म्हटलं गेलं आहे. तर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. मग ती पद्धत चुकीची आहे का तर नाही. आपल्याकडे जी रूढी परंपरा आहे तीच आपण पाळावी. 2025ला 14 जानेवारी मंगळवारी संक्रांत आहे. सवासणी, विधवा असा भेदभाव करू नका, कारण आपण बघा सगळे एकच आहोत. बाई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवासणी असते. संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा करत असतो. संक्रांत ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असतो. हळदी कुंकू करत असताना आलेला प्रश्न, हळदी कुंकवाच्या वेळेस पिवळी साडी घालायची नाही का? मी तुम्हाला सांगितलं की पिवळा रंग वर्ज्य आहे. जी लोक या गोष्टी पाळतात संक्रांतीच्या दिवशी फक्त तुम्ही घालू नका. हळदी कुंकवाला तुम्ही पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. काही ठिकाणी असं असतं की संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करत असताना खरं तर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घातली जाते. काळा रंग हा देवीसाठी आपण कोणत्याही विधी करतो तेव्हा अजिबात काळा रंग घालून कुठलेही धार्मिक विधी आपण करत नाही. संक्रांतीला काळा रंगाची संक्रांतीला काळा रंगाचं काय एवढं महत्त्व आहे तर वैज्ञानिक दृष्टी आपण बघूया, म्हणजे काय तर आध्यात्मिक दृष्टी सुद्धा बघूया. सगळ्यात महत्त्वाचं बघा आध्यात्मिक दृष्टी बघूया तर सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत येते. जेव्हा बघा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश केला तेव्हा सूर्याची जी पत्नी छाया हिने बघा काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं होतं, म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळा रंग अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. प्रत्येक रंगाला आपला वैशिष्ट्य आहे. तर हा काळा रंग वैज्ञानिक दृष्टी पाहिला तर बघा संक्रांतीनंतर थंडी पडणार आहे.
काही ठिकाणी भरपूर थंडी आहे तर काही ठिकाणी कमी प्रमाणात आहे. तर आपल्याला डी जीवनसत्व, व्हिटॅमिन डीची जास्त गरज आहे. संक्रांतीच्या काळात संक्रांतीच्या दिवशी टेरेसवर जातो, पतंग खेळण्याचा आनंद घेत असतो. त्या दिवशी बघा काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करतो, तर सूर्याची जी किरणे त्या काळ्या रंगावर जास्त प्रभावशाली येतात आणि आपल्याला त्याची ऊब मिळते. हे झालं वैज्ञानिक कारण. उन्हाळ्यात आपण बघा कोणीही काळ्या रंगाचे कपडे घालतो का, तर नाही. तेव्हा बघा आपण पांढरं जे काही घालत असतो, कॉटनचं घालत असतो, कारण बघा पांढऱ्या रंगाचा जे कलर आहे तर ते सूर्याची किरण आपल्याकडे जास्त येत नाहीत, थंडीमध्ये जास्त त्याची गरज आहे. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काळा रंग घालू शकता. नवीन लग्न झाले आहे तर काही ठिकाणी असं असतं की संक्रांतीच्या दिवशी मुलगी माहेरी जाते, आई तिला वाण देते. तर काही ठिकाणी असं असतं की संक्रांत हा बघा सण माहेरी साजरी केला जातो किंवा सासरी साजरी केला जातो. आई मुलीला बघा साडी घेते आणि ती आता माझी पहिली संक्रांत आहे, मग मी काळा रंग घेऊ का? आपल्याला बघा संक्रांतीच्या दिवशी कुठलाही कलर घालायचा आहे. पिवळा कलर वर्ज्य सांगितला आहे, हिरवा लाल तुम्ही घालू शकता. हिरवा बघा शांततेचे प्रतीक आहे. जेव्हा आपण बघा देवीची ओटी भरली जाते, अर्थात आपण प्रथम तो निवडतो. आई जगदंबेला प्रिय आहे. लाल रंग हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हळदी कुंकू आपण मधला बघा कुंकवाचा कलर हा सुद्धा लालच आहे, म्हणून आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. किंवा बघा नारंगी रंग हा प्रभू श्रीरामाचा आहे. भगवान रंग म्हटला आहे की मनात एक सकारात्मकता येते. तुम्ही बघा भगव्या रंगाची पण साडी परिधान करू शकता. याचा अर्थ असा बघा शुभ कलर काय आहे, तर आपल्याला बघा हळदी कुंकू करताना तेव्हा पांढरी साडी घालू नका. काही ठिकाणी बघा काळ्या रंगाची साडी घालून हळदी कुंकू केलं जातं. तर तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही आवर्जून पाळा. तुमच्याकडे ती पद्धत नाही तर काळा रंग तुम्ही घालून हळदी कुंकू केलं जात नाही तर तुम्ही करू नका. काही ठिकाणी असं सुद्धा नियम आहे की संक्रांतीच्या मुलीला बघा पहिला संक्रांत असते तेव्हा तिला काळ्या रंगाची साडी घेतली जाते. नको बाबा काळा रंग मनात बघा धाकधूक असते. नंतर तर कोण मानत नाही, प्रत्येकाच्या वैयक्तिकचा प्रश्न आहे. तर नको तर तुम्ही काळा रंग मग तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही बघा दुसऱ्या रंगाची साडी घेऊन ती बघा परिधान करू शकता आणि हळदी कुंकू करू शकता. हे तुमच्यावर आहे. नवीन लग्न झालं आहे किंवा बघा मुलीला 7-8 वर्ष झाले असतील तरीसुद्धा आईने मुलीला बांगड्या भराव्या. आजही आमच्याकडे पद्धत आहे. यावर्षी बघा तुमच्या मुलीचं जर पहिली संक्रांत असेल किंवा दुसरी संक्रांत असेल, कितवी पण संक्रांत असेल तरीसुद्धा बघा तुम्ही मुलीला बांगड्या भरा. कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत तर हिरव्या रंगाच्या घातल्यावर जी बघा बाई, जी मुलगी सुंदर दिसते ना, त्या जगाच्या पाठी कुठलीही बांगड्या घातल्यानंतर दिसणार नाही.
तुम्ही ब्रेसलेट घाला, बघा तुम्ही ब्रेसलेट घाला, सोन्याच्या बांगड्या घाला किंवा तोडे घाला, काही पण घाला, पण बांगड्या जेव्हा आपण घालतो त्याच्यामध्ये आपण बघा कोण सोन्याच्या बांगड्या घालतो तर कोणी बघा बेंटेक्सच्या घालतं तर कोण मोत्याच्या घालतं. आपण बघा आवडीप्रमाणे घालत असतो. तर हिरव्या बांगड्यामध्ये जो ओरा आहे ना तर तो कशातच नाही. जेव्हा नवीन लग्न होतं ना तेव्हा तुम्ही बघा कासाराकडून आपल्या ते घरी येतात तर मुलीचा चुडा घालण्यासाठी अर्थात तो जो चुडा असतो तर त्याला आपण बघा हळदी कुंकू लावतो, आपण त्याच्या पाया पडतो, त्याच्यानंतरच नवरीला तो आपण घालत असतो. आजही बघा तुम्ही तुमच्या जरी माहेरी जाऊन शक्य झालं नाही तरी तुम्ही बघा आईला नक्की सांगा की 100 रुपये मला पाठव, त्याच्यानंतर त्या 100 रुपयाच्या तुम्ही बांगड्या आवर्जून घाला. आई आपल्या मुलीसाठी बघा सौभाग्याची वृद्धी व्हावी म्हणून त्या बांगड्या दिल्या जातात. तर आपण बघा जेव्हा प्रथम चुडा घालत असतो ना तेव्हा हिरव्या बांगड्या घालत असतो. कासार काका आपण बघा जरी म्हटलं की एक डझन बांगडी द्या तर चुडा घाला तर बघा दोन्ही हातात त्या सहा सहा घालतात का, तर नाही, तर एक बांगडी आपल्याला एक्स्ट्राच देतात. म्हणजे काय तर बघा एका हातात 7 बांगड्या आणि एका हातात 6 बांगड्या असतात. तर त्यांना सांगावं लागत नाही की सौभाग्याचा हे अलंकार असतो. तर बघा ते एक बांगडी आपल्याला एक्स्ट्रा देत असतात. तुम्ही कुठल्याही जरी कासाराकडे गेला तर तुम्हाला बघा ते एक्स्ट्राच बांगडी देतात. काय करायचं आता, जर बघा 6 बांगड्या असतील तर एका हातात 3 बांगड्या घालायच्या, एका हातात 4 बांगड्या घालायच्या, या पद्धतीने तुम्ही बांगड्या घालायच्या आहेत. तर लाल रंगाची बांगडी आम्ही नको घालायला का, तर बघा तुम्ही घालू शकता, पण प्रथम काही पण असेल तरी तुम्ही हिरव्या बांगड्या परिधान करायच्या आहेत. तर तुम्ही बघा हिरव्या बांगड्या 1 डझन घ्या, तर ते अर्धा डझन घ्या, त्याच्यामध्ये बघा ती लाखेची बांगडी असते. तर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून लाखेची बांगडी हिरव्या बांगड्यामध्ये तुम्ही परिधान कराव्या. तर हे करून त्या लाख्याच्या बांगड्या आहेत ना त्या हिरव्या बांगड्यामध्ये परिधान कराव्या, तर ते तुम्हाला संक्रांतीच्या टायमाला बघा ते आपल्याला मिळून जातील. हे करून काही मिळणार आहे का, पण हो तुमचा बघा आत्मविश्वास वाढणार आहे, तुम्हाला छान वाटणार आहे. निसर्गातून येणाऱ्या चांगलं वाईट लहरी आपल्यापर्यंत जास्त येत नाहीत. आपला ऑरा जेवढा चांगला असतो ना तेवढ्याच चांगल्या घटना घडायला लागतात. तर आई जगदंबेचा सण आहे तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आपल्याला साजरी करायचा आहे. काही समज काही गैरसमज करून घेऊ नका. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.